छाती चौतीस. बोटनेक ब्लाऊज आहे काय? बोटनेकचा गळा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा ठेवू शकताय. असं काय नाही की त्याला चारच पाहिजे किंवा पाचच पाहिजे. जेवढा त्यांना पाहिजे तेवढाच ठेवायचा. आता पुढचा गळा एवढा असू दे, सहा.
चालते.
हा, सहा पुढचा गळा.
सहा का साडेसात?
नको, सहा असू दे.
सहा तुला वाचवलं, मला सहा चालतंय.
बस. हम्म. त्याच्यानंतर पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची तेरा असू दे.
नको, साडे तेरा घ्या.
जरा.
साडे तेरा काय?
हा.
तर साडे तेरा अधिक एक इंच.
तुम्ही फिरायला का तिकडेच बाकी इंची तोंड आमची दिसत्या त्यात.
उंची. अगं माझी उंची दाखवायला नको. कमर घेर
थांब, तुम्ही फिरायला असला.
कमर घेर कमर घेर सव्वीस आहे. त्याच्यानंतर मुंडा उंची, मुंडा उंची सहा. आता आपण काय करतोय की बोटनेक ब्लाऊज म्हणजे प्रिन्स कट कटोरी असेल त्याला काय करतोय, गळा रुंदी आपण साडे अडीच टाकतोय. तर बोटनेकला काय करायचं, पावणे चार. आता चौतीस छाती आहे तर पावणे चार चार गळा रुंदी चालती या. हम्म चार घेतली तरी पण चालती.
चार.
त्याच्यानंतर शोल्डर मोजायचे. तर शोल्डर आपल्याला पाहिजे आहे बघा अडीच तयार म्हटल्यानंतर तीन घ्यायचे, अर्धा इंच जास्त. हा, त्याच्यानंतर गळा उंची आपल्याला घ्यायची आहे. तर तयार उंची ब्लाऊजची साडे तेरा आहे.
मागं सरा, माझंच बघ.
गळा उंची दहा असू दे.
सहाच आहे की.
हम्म गळा उंची दहा अधिक अर्धा.
साडे दहा.
हा, त्याच्यानंतर बाही उंची, बाही उंची लांब पाहिजे का हाफ?
हम्म, लांब पाहिजे.
लांब. मग आता आपल्याला फुग्याची बाही करायची आहे. तर फुग्याची बाही करताना काय करायचं, नऊ साडेनऊ आठ चालती या.
फुग्याची ठेवणार आहे.
फुग्याची करूया की डिझाईनची एखादी शिकवूया.
कुठं फुग त्या?
वरती असा फुगा म्हणजे चुन्या आणि खाली बेल्ट पट्टी काठपदरमध्ये असेल तर तशी करूया.
पाटी. बाटली फुगा.
असू दे, कसली पण असू दे, मी तुम्हाला दाखवतो.
आणि आम्हाला एक कोणती पाहिजे नाही माहितीये काय?
ओ मला
हम्म.
अ, एक वी एक तुम्ही आता वरती त्या चुन्या येणार आहेत का नाही, आणि मध्ये तर ते आपण खडू लावतोय ते बटन लावते ती एक, दुसरी ती अशा चुन्या येतात त्या पूर्ण अशा बाहीला अशा, हा
हम्म. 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 हम्म.
माझं एक शिव मी आहे माझ्याकडे.
ती एक दोन, आणि तिसरी म्हणजे इथं ते आता
पप
पप, हा पप.
ते
तुला हिच्यावानीच तू शिव आमचं.
करूया करूया. बाही उंची किती येणार मग? नऊ असू दे.
हा.
नऊ. बाही उंची नऊ. दंड घेर, दंड घेर नऊ. नऊ म्हणजे त्याचा हाफ येणार, साडेचार अधिक दीड. पूर्ण घेर मोजला आपण. पूर्ण घेर मोजल्यानंतर नऊ आलं. नऊचा हाफ करायचं, हाफ मध्ये दीड वाढवायचं. हम्म त्याच्यानंतर मुंडा फिटिंग. तर मुंडा फिटिंग हा पंधरा आलाय. पंधराचा हाफ किती येणार? साडेसात. साडेसात अधिक दीड इंच. अंगावरचं माप घेताना असं वाढवायचं. झालं?